shivajinagar vidhan sabha मतदारसंघ हा पुणे शहरातील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. पूर्वी शिवाजीनगरमध्ये कोथरूडचाही काही भाग होता, पण मतदारसंघाच्या पुनर्रचनेत कोथरूड व शिवाजीनगर हे दोन नवीन मतदारसंघ तयार झाले. मतदारसंघाच्या रचनेपासून शिवाजीनगर मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व पाहायला मिळते. दोन हजार चौदा ला vijay kale तर दोन हजार एकोणावीस ला siddharth shirole या दोन्ही भाजप नेत्यांनी आमदारकी भूषवली आहे. मागच्या निवडणुकीत siddharth shirole यांचा अगदी कमी मतांनी विजय झाला होता. त्याचंच भर म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार murlidhar mohol यांना शिवाजीनगरमधून अवघं पाच हजारांचे मताधिक्य मिळाल्याने siddharth shirole यांची आमदारकी धोक्यात आली असल्याचं बोललं जात आहे. अशा वेळी काँग्रेसच्या आशा पुन्हा एकदा जाग्या झाल्या असून काँग्रेस नेते datta bahirat यांचे आमदारकीचे चान्सेस वाढल्याचं बोललं जात आहे. शिवाजीनगरमध्ये सध्याची राजकीय परिस्थिती कशी आहे? काँग्रेस विरुद्ध भाजप अशा या थेट लढतीत कोणते मुद्दे महत्त्वाचे फॅक्टर ठरू शकतात, हेच आज आपण जाणून घेऊया. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. इतिहासात डोकावून बघायचं झाल्यास दोन हजार आठ मध्ये शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आली. त्यात कोथरूडचा मोठा भाग त्यातून बाहेर काढून शिवाजीनगर मतदारसंघाला खडकी कॅन्टोन्मेंट जोडण्यात आले. त्याशिवाय बोपोडी, औंध रोड, खडकी स्टेशन परिसरही शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत जोडण्यात आला. तसेच हा संमिश्र लोकसंख्येचा मतदारसंघ आहे, ज्यामध्ये पोलीस वसाहती, उच्चभ्रू लोकांच्या समाजातून ते मध्यमवर्गीय ते गरीब आणि झोपडपट्टीतील रहिवासी आहे. त्याचबरोबर Prabhat road, Deccan, Bhandarkar road, Shivajinagar Senapati Bapat road या भागातील मतांवर भाजपने दोन हजार चौदा ला हा मतदारसंघ काँग्रेसकडून हिसकावून घेतला. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये भाजपने शिवाजीनगरमधून siddharth shirole यांना उमेदवारी दिली. त्यावेळी शिरोळे यांना काँग्रेसच्या datta bahirat यांनी त्यांना कडवी झुंज दिली. तेव्हा अवघ्या पाच हजार एकशे चोवीस मतांनी शिरोळे विजयी झाले. आता यंदाही शिवाजीनगरमध्ये siddharth shirole आणि datta bahirat यांच्यातच उभी लढाई पाहायला मिळते असं शक्यता आहे. जसं आम्ही म्हटलं त्याप्रमाणे शिवाजीनगर मतदारसंघातील सध्याची परिस्थिती ही महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीत शिवाजीनगरची जागा ही काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी भाजप विरुद्ध काँग्रेस हा संघर्ष पाहायला मिळतोय. विधानसभेचा एकूण आढावा घ्यायचा झाला तर शिवाजीनगर मतदारसंघातून यंदा आमदार siddharth shirole यांना काँग्रेसच्या datta bahirat यांचे आव्हान असणार आहे. मागच्याच निवडणुकीत अगदी काही हजार मतांनी निसटता पराभव बहिरट यांना स्वीकारावा लागला होता. पण मधल्या पाच वर्षात बहिरट यांनी मतदारसंघात आपला संपर्क कायम ठेवत निवडणुकीची तयारी केली आहे. लोकांच्या अडचणीत ते लोकांसोबत कायम असतात. अगदी काही अडचण आली तर थेट संबंधित अधिकाऱ्यांना फोन करत लोकांचे प्रश्न जाग्यांवर सोडवण्याचा प्रयत्न करतात. लोकांना सहज उपलब्ध होणारा चेहरा म्हणून शिवाजीनगर मतदारसंघात datta bahirat यांना ओळखलं जातं. शिवाजीनगर, कामगर पुतळा, राजेवाडी या भागात datta bahirat यांना मानणारा मोठा वर्ग आहे. दत्ता बहिरटचा मतदारसंघातील मोठा जनसंपर्क आहे. त्यातच सध्या महाविकास आघाडीच्या बाजूने असलेले वातावरण पाहता datta bahirat यांचा विजय नक्कीच होईल असं मतदारसंघात चित्र पाहायला मिळतंय.
मात्र काँग्रेसला मतदारसंघ जिंकायचा असेल तर मेहनत करावी लागणार आहे. गेल्या निवडणुकीनंतर काँग्रेस पक्ष संघटनात्मक पातळीवर जवळपास नियंत्रणाबाहेर गेला होता. त्या ज्येष्ठ आणि तरुण पदाधिकाऱ्यांमधील नाराजी आणि पक्षांतर्गत गटबाजीने संपूर्ण पक्ष पोखरला गेलाय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसला शिवाजीनगर मतदारसंघ जर काबीज करायचा असेल तर आपापसातील मतभेद बाजूला सारून निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. असं असलं तरीही मतदारसंघात काँग्रेसला सध्या आश्वासक वातावरण तयार झालेलं पाहायला मिळतंय. याचं कारण म्हणजे दलित व अल्पसंख्याक मतांची बेरीज. कारण शिवाजीनगर हा संमिश्र मतदारसंघ असल्याने दलित मुस्लिमांसह अल्पसंख्याकांच्याही मते निर्णायक ठरू शकतात. त्यातही वंचित इफेक्ट यंदा विधानसभेला मार्क ठरणार नसल्याने काँग्रेसला विजयाचे चान्सेस जास्त आहे. पण भाजप आपल्या हा हक्काचा मतदारसंघ सहजासहजी आपल्या हातातून निसटू देणार नाही. त्यामुळे विजय मिळवण्यासाठी काँग्रेसला कठोर मेहनतही करावी लागणार आहे. दुसरीकडे मात्र भाजपमध्ये इच्छुकांची संख्या जास्त असल्याने उमेदवारीवरून वाद होण्याची शक्यता आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत siddharth shirole यांनी murlidhar mohol यांना अपेक्षित असे मताधिक्य न दिल्यामुळे त्यांच्यावर पक्षश्रेष्ठी नाराज असल्याचं बोललं जात आहे. लोकसभेचे वातावरण असेच पुढे कायम राहिले तर भाजपची हातातील जागा काँग्रेसला गेलीच म्हणून समजा. त्यामुळे परत siddharth shirole यांना उमेदवारी देण्याबाबत पक्ष विचार करत असल्याच्या चर्चा दबक्या आवाजात चालू आहे. असे असले तरी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी siddharth shirole यांचे चांगले संबंध असल्याचं बोललं जात आहे. परत siddharth shirole यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. बाकी मतदारसंघातील स्थानिक प्रश्नांबाबत बोलायचं झाल्यास यंदा शिवाजीनगर मतदारसंघात निवडणुकीच्या काळात गाजणारा मुद्दा म्हणजे मेट्रो. मेट्रोच्या काळामुळे कामगार वस्ती व राजेवाडी भागातील झोपडपट्टी ही उठवण्यात आली आहे. पण कामगार वसाहत पुतळा व राजेवाडी भागातील लोकांचे मात्र कुठेही पुनर्वसन अद्याप झाले नसल्याने मतदारसंघातील विशेषतः झोपडपट्टीमधील नागरिकांमध्ये भाजपविषयी नाराजी पाहायला मिळते. तसेच मतदारसंघातील घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन असेल, झोपडपट्टी व चाळीमध्ये शौचालयांची संख्या वाढवण्याची गरज असताना आमदार siddharth shirole यांचं दुर्लक्ष होते. मतदारसंघातील आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुणे विद्यापीठ चौकातील वाहतूक कोंडी. यामुळे मतदारसंघातील सुरक्षित व मतदारसंघात शिरोळे यांच्याविषयी नाराजी दिसतीये. त्याचा फटका siddharth shirole यांना निवडणुकीत बसू शकतो. एकूणच काय तर shivajinagar vidhan sabha siddharth shirole यांना जड जाण्याची शक्यता आहे. भाजप आपल्या हक्काचा पारंपरिक मतदारसंघ यंदाही कायम राखून प्रतिष्ठा वाचवणार की काँग्रेस याला फाटा देत शिवाजीनगरमधून आमदारकीचा गुलाल उधळणार? siddharth shirole यांना पराभवाचा धक्का देत datta bahirat यंदाच्या निवडणुकीत आमदार होतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.